नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मालमत्तेचे विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी दिल्या होत्या त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या आणि चारशे शहाऐंशी आणि चारशे सत्याऐंशी हे दोन मालमत्ते विरुद्धचे गुन्हे म्हणजे घरफोडीचे गुन्हे या संदर्भाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोधप्रक्रे अंमलदार हे करत होते त्यांना काल रात्री रात्रग्रस्त रात्र करत असताना सिटी बस डेपो सिंदरपाटा या परिसरामध्ये अट्टल गुन्हेगार सागर गरड हा येणार असल्याची माहिती मिळाली होती त्यांनी परिसरामध्ये सापळा रचून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं आणि पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याच्याकडनं वरील दोनही गुन्हेगार गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेलं आहे सदर दोनही घरफोड्या या त्याने केल्याचं निष्पन्न झालेला आहे या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयाचा सोने व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदरची कार्यवाही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडचे वी आय जितेंद्र सपकाळे व डी पी पथक यांनी केलेली आहे या, या संपूर्ण कारवाईमध्ये या संपूर्ण कारवाईमध्ये विशाल पाटील यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे त्यामुळे त्यांचं आम्ही यतोचित बक्षीस देऊन शिफारस करणार आहोत त्याबाबतचा आम्ही तपास करत आहोत त्याचप्रमाणे त्याच्याकडनं अधिकाधिक गुन्हे उकल करण्याचा आम्ही प्रयत्न करतो ए न्यूज साठी बी रोजी अनवर खान पठाण नासिक